आज मस्त असा आपण एक वेगळा नाश्ता बनविणार आहे. रोज रोज तेच तेच पोहे उपमा खाऊन कंटाळा आला आहे, त्याच्यामुळं आज आगळा वेगळा एक वेगळाच नाश्ता बनवणार आहे. त्याच्यासाठी एक वाटी रवा घेतला आहे, 2 कांदे घेतले, तिथं हिरवी मिरची घेतली मी, एक टोमॅटो घेतला आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. मी इथे एक वाटी रवा घेतला आहे, हे बघा बघू शकता तुम्ही, भन्नाट असं एकच नंबर आपला नाश्ता होणार आहे. आणि हे बघा इथं मी अर्धी वाटी दही घेतलं आहे, हे बघा बघू शकता तुम्ही, मस्त अशी घट्ट अर्धी वाटी दही आहे. तुम्ही ताकसुद्धा घेतलं तरी चालतंय, एक वाटी ताक. याला चांगलं मिक्स करून घेऊया. जसं जसं लागेल तसं तसं थोडं थोडं पाणी टाकून आपण कालवून घेऊया, मिक्स करू. जास्ती पाणी घालायचं नाही, थोडं थोडं पाणी घालून मिक्स करायचं. हे बघा रवा असला आपला मस्त मिक्स करून झाला आहे. आणि कसं आहे, रवा कच्चा पाहिजे, भाजलेला नाही पाहिजे रवा. जाड किंवा बारीक कुठलाही घेतला तरी चालते, रवा फक्त कच्चा असला पाहिजे, ओला रवा पाहिजे, भाजलेला नाही. आता 10 मिनटं याला झाकून ठेवूया. चला आता आपण हे सगळं चिरून घेऊया बारीक. हे बघा असं ह्या पद्धतीने ह्याला कट करून घेऊया सगळं. हे बघा आता 10 मिनटं झाले ह्याला, आपण ह्याच्यामध्ये आता हे साहित्य टाकून घेऊया सगळं. हे बारीक कट केलेली हिरवी मिरची, टोमॅटो, कोथिंबीर हे सगळं टाकून घेऊया. मस्त असं आपलं भन्नाट होत आहे नाश्ता, खायला एकच नंबर लागतं चवीला असं. एक पॅन तडक्यामध्ये मी तेल गरम करून घेतलं आहे, हे बघा बघू शकता तुम्ही. मोहरी तडतडली की आपले जिरे टाकून घेऊया. चांगले जिरे फुलले ना, हे बारीक कट केलेलं कढीपत्ता टाकून घेऊया.
आता हे ह्याच्यामध्ये टाकून घेऊया आपल्या बॅटरमध्ये. असं चांगलं ढवळून घ्यायचं हलवून. हे असं फोडणी टाकल्यामुळं ना मस्त असतं, खमंग लागते खायला. हे आपलं बॅटर थोडंसं घट्ट वाटतं, मी पाणी टाकून घेते 1-2 चमचे. हे बघा, टाकून हलवून घेते. तुमच्याकडं सोडा असला तर तुम्ही खायचा सोडा टाकून घेऊ शकता. माझ्याकडे सोडा नाही, हे इनो आहे. मी एक इनोचं पॅकेट टाकून घेते. हे बघा, हे इनोचं पॅकेट टाकलं ना असं चांगलं एकच दिशेनं फिरवायचं. मस्त असं आपलं पीठ फुलतं आहे. हे बघा, बघू शकता तुम्ही कसं आपलं पीठ मस्त फुललं आहे. मीठ टाकून घेऊया चवीपुरतं, मीठ टाकलं नाही. चला आता ह्याला हलवून घेऊ चांगलं, मस्त असं एकजीव करून घेऊ ह्याला. चांगलं मस्त झालं बॅटर आपलं. चांगलं आपण ह्याला ब्रशनं तेल लावून घेऊया मस्त. चांगलं असं गोल तेल लावून घ्यायचं. आणि अलगद हाताने सोडायचं, पसरू द्यायचं नाही. आणि गॅस फुल करायचं हे घातलं ना.
हे बघा, बघू शकता तुम्ही, असं एक झाकण ठेवायचं ह्याच्यावरती, ते वाफ निघते मस्त, एकच नंबर वाफते ते. हे बघा, मस्त असं एकच नंबर आपला निघालाय उत्तप्पा झालाय. चला ह्याला पलटी करूया. पलटी करायची काही गरज पण नाही, चांगलं मस्त एकच नंबर भाजलाय. मी असंच काढून घेते. नाही म्हणलं तुम्ही तर ह्या काही असं पलटी करायचं, पलटी करायची काही गरज नाही. मस्त एकच नंबर आपला उत्तप्पा भाजलाय. हे सगळे मी असं ह्या पद्धतीनेच करून घेते. हे उत्तप्पे एकच नंबर होते ती, पोटभर असा नाश्ता आहे, अपुरा नाश्ता नाही काही नाही. सगळे लहानांपासून मोठ्यांना आवडेल असा हे उत्तप्प्याचा नाश्ता आहे, एक नंबर. हे अशा दररोज दररोज उपमा पोहे खाऊन कंटाळा असला तर एक वेळा ही असला नाश्ता करून बघा तुम्ही. त्याला चटणीसोबत किंवा सांबारसोबत कशासोबत पण खाऊ शकता तुम्ही. मी काही नाही केलं, सॉससोबत सुद्धा खाल्लं तरी चालेल. हे बघा, मस्त असं 8-10 उत्तप्पे झाले ते एका वाटीमध्ये. कसं करता करता आमच्या मुलाला भूक लागली, मुलं थांबले नाही, ते खाल्ले ते. आता मी हे बघा, 4 आहेत, हे तुम्हाला दाखवते. हे अशा पद्धतीनं असं करायचा नाश्ता. हे आजचा नाश्ता कसा वाटला, आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.